जळगावच्या चोपडा तालुक्यात बोरमणी येथील आदिवासी महिलेचं रस्त्यामध्येच प्रसूती झाल्याची घटना समोर आली आहे.
बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणीच आलेले नाहीये.
तब्बल अर्धा तास फोन करून सुद्धा रुग्णवाहिकाच आली नव्हती आणि त्यामुळे महिलेला तिचे पती दुचाकीवरून रुग्णालयामध्ये घेऊन जात असतानाच रस्त्यामध्येच तिची प्रसूती झाल्याची घटना समोर आली आहे. बोरमणी येथील आदिवासी महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्या आणि यासाठी तिच्या कुटुंबियांनी रुग्णवाहिकेला फोन केला, मात्र रुग्णवाहिका आलीच नाही आणि त्यामुळे या महिलेची रस्त्यामध्येच प्रसूती झाली.
विश्वनाथ, किती किती तासपासून उभा आहे तू इथं? कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला?
अत्यंत दुर्दैवी संताप येणारी घटना आहे. आदिवासी भाग, पेसा एरिया, ज्याच्यामध्ये मुबलक असा निधी देण्याची वल्गना केली जाते, ॲम्ब्युलन्स दिले सांगितलं जातं, डॉक्टर दिले सांगितलं जातं, पण दुर्दैवानं हे जे गाव आहे बोरमळी, या गावामधून त्या महिलेला वैजापूर गावाला 8 किलोमीटर दूर आपला नवरा मोटरसायकलवर आणतो. तिथे कोणीही दखल घेत नाही. डॉक्टरांना फोन केला जातो, नर्सेसला फोन केला जातो, आशा वर्करला केला जातो, अंगणवाडी वर्कर, कोणीही लक्ष देत नाही. आणि त्यामुळे त्या बाईच्या नवऱ्याला अर्ध्या रस्त्यावरती बाईला उतरावं लागतं. रस्त्याने येणाऱ्या ज्या बायका आहेत, आदिवासी बायका, त्या त्याची डिलिव्हरी करतात. ही पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी गोष्ट आहे आणि याच्याबद्दल खरं म्हणजे सगळ्यांना पनिश केलं पाहिजे आणि ताबडतोब तिथले डॉक्टर, DHO यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीने आदिवासींचा जो नवसंजीवनीचा GR आहे, कायदा आहे, पेसा संदर्भामधले जे काही कायदे आलेले आहेत त्याच्या अंतर्गत ताबडतोब कार्यवाही झाली पाहिजे. आता आमचा प्रश्न, ही घटना घडून 5 दिवस झालेत, 21 मे ची घटना आहे, आज 27 तारीख आहे, अजूनपर्यंत सुद्धा साधी दखल प्रशासनाने घेतली नाही. साधी दखल कोणत्याही मंत्र्याने किंवा पालकमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील यांनी घेतलेली नाही. आदिवासी तुमच्या दोडक्या बहिणी आहेत का? लाडक्या नाहीत? एका बाजूला त्यांचाच बजेट हा जवळजवळ 45% वर्ग करतात, त्यांच्या जीवावरती लाडक्या बहिणींना पैसे देतात आणि त्यांच्याकडे मात्र पूर्ण दुर्लक्ष करतात.